मतं कुंकड येत बा, कोणाचा आवाज याद आहे तेव्हा मग सांगता येतं हे प्रश्न येईन ते आहे की नाही.
पण आता सध्या कोणता राजकीय पक्ष चांगला चालतो असं तुमचं मत आहे?
सध्याला काही म्हणजे कोणतंच चांगलं चालतंय असं म्हणताच येत नाही आता.
नाही?
हां हां.
म्हणजे असं का वाटतं तुम्हाला पण?
मग का वाटतं मग आता ये ये नाही काय लाईटी चाला ना यांच्या यांच्या नाही बी.
म्हणजे विजेचा प्रश्न सुटला तर सगळं मिटेल का?
हां हां हां, विजेचा प्रश्न सुटला तरी मिटू शकत नाही आता.
पण कोणतं सरकार विजेचा प्रश्न मिटवेल?
हे आता भाजप मिटिंग बहुतेक मला असा अंदाज वाटतो.
म्हणजे तुम्ही आता भाजपाच्या बाजूने?
नाही नाही, म्हणजे आले मी तर मग याच्या
भाजपला निवडून.
नाही, भाजप का निवडून येईल असं वाटतं?
राष्ट्रवादीचे भाजप आता हे बाकीचे नाही ते केलेच नाही, हे मोठेले लोक नाही, मारवाडी लोक, बामण लोक,
पण भाजप हा सर्वसामान्याचा पक्ष आहे का?
एवढं कोण आपण पक्ष शिरत होईल आपल्याला माहिती आहे सामान्याचा.
नाही ना?
भाजप का तुम्हाला नीट नाटकं सुधरून देते.
नाही ना? पण
भाजप तर का पाहता मारामारी हाणाहानी जे का
मुख्यमंत्री बदलला तर काय फायदा होईल?
होईल, फायदा होईल
तुम्हाला कोण मुख्यमंत्री हवा आहे?
त्याचं काय आता ते आपलं ते शरद पवारच बरं दिसतंय जरशी.
मग शरद पवार म्हटल्यानंतर हे आलं, राष्ट्रवादी काँग्रेस आलं.
राष्ट्रवादी मग ते तेवढंच आहे ते.
बारामतीचा विकास करायला, नुसता बारामतीचा विकास करायला.
हां
पण याच्यामुळे शेतकऱ्याचा विकास होईल का राष्ट्रवादीमुळे?
हां, काय सांगता येत नाही आता.
नाही?
शेतकऱ्याचा कोणत्याच विकास होत नाही, हे फक्त खुर्च्यापुरतं आहे. <laughs> त्यांचा विकासा करता येते, आपल्या आपल्या विकासा करता कोणीच नाही, राष्ट्रवादी नाही आणि भाजप नाही.
आपला आपलं का विकासाला कोणी?
हे फक्त त्यांच्या खुर्च्यापुरतं तुम्हाला ते पुढं पुढं करणार, निवडून आल्याच्या नंतर जे ते त्यांचे ते पाहणार, तुमचे जे आहे ते तुमचे राडे चालूच राहणार.
भाजप ना. हा, चालूच राहणार.
<laughs>
म्हणजे कुठलाही पक्ष आला तरी काय खरं नाही.
काहीच काहीच फरक होणार नाही.
म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये काही फरक होत नाही.
जे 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 आहे का तुमच्या नशिबात तेच तुम्हाला आहे, बाकी दुसरं काही नाही.
हा, म्हणजे शेतकऱ्याचं नशीब बदलणं हे शेतकऱ्याच्याच हातात आहे.
काय मला नाही वाटत बदली ते म्हणजे.
नाही ना? म्हणजे कुठलाही पक्ष आला तरी.
कोणचा आला तरी बदलू शकत नाही, कोणचा आला तर फक्त हे आता काय करणार आहे ते तुम्हाला सांगू का मी, जवळ तुमची निवडणूक आहे का तवर ते साईडला शेतकऱ्याला आश्वासन देणार, दोन्ही बी पक्ष आश्वासन देणार, भाजप देणार, राष्ट्रवादी देणार, आणि एकदा निवडून गेले का शेतकऱ्याची मारामारी आहे ती आहेच आपली.
बस. मग आता हे. हा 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 हा, ती राहणारच तशी कायमचीच.
हा, तुमचा रोड खान झाला, तुमच्या खांदून काढा, तुमची लाईट बंद,
म्हणजे लाईट बंद.
आली 2 तास.
पण मुळात प्रश्न तुमचे वीज प्रश्न एक आहे, पाणी प्रश्न आणि रोड, हे तीन कामं मुख्य आहे.
बस. हां, आम्हाला फक्त वीज वीज असली का आणि मालाला व्यवस्थित भाव असला म्हणजे बस, आम्हाला बाकी काय करायचं.
समजा हे तीन. हा, बाकी काय नको.
हां, बाकी काय घेणार आहे की नाही.
पण कर्जमुक्तीपेक्षा जर वीज जर मोफत दिली असती चाललं असतं का?
हां, मग वीज केली त्यांनी मा ही मोफत, म्हणून तर हे थकले, नाही तर शेतकरी काय थकला असता इतका 2-2 लाख रुपये.
हा, मोफत नाही ना?
हां, क्लिअर भरीत होतं बिलन.
मग माफ करून, कर्ज माफ करून काय फायदा नाही झाला?
कर्ज माफ तुम्हाला घोषणा, त्यांनी घोषणा दिली ना, तुमचं माफ, तुमचं माफ.
हां. हां.
तुम्हाला काय आता वीज बिल माफ, वीज बिल माफ.
हां.
भरायचं नाही, काही नाही. आणि ते पुढून हे सरकार आलं, ते वीज बिल माफ कशाचं काय केलं?
काहीच नाही.
काहीच नाही केलं.
उपयोग झालाच नाही म्हणजे.
बरोबर रेकॉर्ड करून घेतलं.
<chuckles>
<laughs>